नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महाराष्ट्राला ऑरेंज अलर्ट जारी. यावर्षी पाऊसमान एकशे पाच टक्के. राज्याला मान्सूनची चाहूल लागली असून अनेक जिल्ह्यांमध्ये पावसानं हजेरी लावण्यासही सुरुवात केली आहे. दरम्यान महाराष्ट्राला पुढील आठवड्यासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसंच यावर्षी नेहमीच्या सरासरी पावसाच्या एकशे पाच टक्के पाऊस पडण्याची शक्यता असल्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. नैऋत्य मान्सून जून ते सप्टेंबर या काळात कार्यरत असणार आहे. यंदा नेहमीच्या सरासरी पावसाचे एकशे पाच पाऊस पडण्याची शक्यता आहे, असं हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय. केरळसह महाराष्ट्रात पावसाचं लवकर आगमन होण्याची शक्यता आहे. या काळात विशिष्ट कालावधीत ठराविक भागात ढगफुटी सदृश किंवा अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुणे विभागातील आपत्ती व्यवस्थापन विभागासमोर मोठं आव्हान असणार आहे. देशभरातील अनेक राज्यांमध्ये पुढील चार ते पाच दिवस अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकवीस आणि बावीस मे रोजी सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. गोवा, कोकण, मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसेच केरळ, महाराष्ट्रात मान्सून नेहमीपेक्षा लवकर आगमन करण्याची शक्यता आहे. पालघर आणि मुंबई वगळता कोकण विभागातील इतर जिल्ह्यांना मंगळवारपर्यंत ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. नाशिक, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर या जिल्ह्यांनाही पुढील चार दिवस येलो अलर्ट दिलाय. मराठवाड्यातही सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगानं वारे वाहू शकतात.